तर खुशखबर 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 लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे खुशखबर. लाडक्या भावांनी दिलेली आहे एक मोठी अपडेट. तर मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही सगळ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर करून घ्या, कारण तुम्हाला अशीच नवीन नवीन अपडेट आम्ही रोजच्या रोज देत राहणार आहोत. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला तर करून घ्या. तर अशी कित्येक महिला असेल ज्यांचे अजूनपर्यंत पैसे आलेले नाही, तशा महिलांनी जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि जानेवारीचा हप्ता कधी येणार हा पण एक खूप महिलांना प्रश्न उभा राहत आहे, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सॉल्व करणार आहोत. त्यानंतर काल एक कमेंट आली की माझा डिसेंबरचा हप्ता आलेला नाही, तर त्या ताईंसाठी हा मी सांगत आहे की डिसेंबरचा हप्ता आलेला नाही तर जानेवारीचा जो हप्ता येईल त्यामध्ये ॲड करून देणार आहे. तर आता लाडकी बहीण योजना लाभार्थींना मिळणार आहे मकर सं संक्रांतीचे वाण. सातवा हप्त्याची प्रतीक्षा आणखी किती घ्या जाणून. तर जे असा आता जो हप्ता पडणार आहे जानेवारीचा तो मकर संक्रांतीच्या दिवशी पडणार आहे की मकर संक्रांतीनंतर, ते मी तुम्हाला आज स्पष्टीकरण इथं देणार आहे. तर लाडकी बहीण योजना जे स्थिती आहे ती राज्यामध्ये लाखो महिला ह्या योजनेचा लाभ घेत आहे. पाठीमागे दोन हजार चोवीस ह्या वर्षात ही योजना चालू करण्यात आली. असे किती महिला लाभ घेत आहे आणि दर महिने पंधराशे रुपये येत आहे. आता मार्चनंतर एकवीसशे रुपये पण चालू होणार आहे, सहाशे रुपये वाढ होणार आहे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये. आणि त्यानंतर जे महिला जे आहे ज्यांचे पैसे अजूनपर्यंत आले नाही त्यांनाही हळूहळू पैसे चालू करणार आहे देण्यासाठी. म्हणजे काही अटी असतील किंवा आता परत फॉर्म चालू करणार आहे भरण्यासाठी, तर फॉर्म कधी चालू करणार आहे काय आहे त्याचे पण आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया. आता एक गोष्ट मला इथे क्लिअर करायची होती की जे आतापर्यंत जेवढे हप्ते आले ते त्रि तिसऱ्या वीकमध्ये किंवा चौथ्या वीकमध्ये म्हणजे मंथ एंडिंगलाच पैसे आलेले आहेत. तर लाडक्या बहिणीला बहुतेक चौदा तारीखपासून पैसे येणे चालू पण होतील किंवा तिसरा हप्ता किंवा चौथा हप हप्ता म्हणजे अठरा ते सव्वीस तारीखच्या आतमध्ये पैसे येण्याची शक्यता आहे असं मला वाटतं. कारण आतापर्यंत जेवढे पैसे आले ते एंडिंगमध्येच आलेले आहे, हे लाडक्या बहिणींनी लक्षात घ्यायचं आहे. आणि दुसरा अगर चौदा तारखेला आला हप्ता तर महिलांची जे मकर संक्रांती आहे ती खूप थाटामाटात तुम्ही सेलिब्रेट करशाल असं मला वाटतंय. मकर संक्रांती महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्याने साजरं करण्यात येत आहे. अगर ह्या टायमिंगमध्ये जर पैसे आले तर बहिणीचे जे मकर संक्रांती आहे ते ऑब्व्हियसली कुठे ना कुठं गोडच होणार आहे. आणि हे जे पैसे येणार आहे ते चौदा तारखेला आले तर ठीक, नाही तर तिसरा हप्ता किंवा चौथ्या हप्त्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. आणि असे कित्येक महिला असे असेल जे दोन साईडला लाभ घेतात. काही काही महिला अशा आहेत का दोनदा फॉर्म भरून दोनदा लाभ घेतात, तर अशा महिलांचे फॉर्म रद्द करण्यात चालू केलेलं आहे. त्यानंतर जे महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे त्यांनाही लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार नाही. तर असे कित्येक महिला जे आहेत जे पात्र नसून पण लाभ घेत आहेत तर त्यांचे क्रॉस चेक करणार आहे फॉर्म आणि त्यांचे जे फॉर्म आहे ते रद्द करण्यात येईल. तर हेच क्रॉस व्हेरिफिकेशन पण चालू आहे. तर असे कित्येक महिला असेल जे अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल तर त्यांना पण चान्स भेटणार आहे. आता मधी चार पाच दिवसासाठी पुन्हा फॉर्म भर भरण्याची प्रक्रिया चालू करणार आहे. अगर आपल्याला एक्झॅक्ट तारीख समजली तर त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ काढूया आणि ते तुम्ही नक्की फॉलो करा. आणि किती महिलांना असाही प्रश्न उभा राहत आहे की एकवीसशे रुपये जेव्हा भेटायचं चालू होतील तेव्हा पुन्हा फॉर्म भरायचा किंवा का हाच फॉर्म कंटिन्यू करणार आहे. तर त्यासाठी जी आपली गव्हर्मेंट आहे ती क्रॉस चेक करते पहिला आपला फॉर्म, त्यानंतर आपल्याला कंटिन्यू पैसे येणे चालूच राहणार आहे. त्यासाठी अजून काही फॉर्म वगैरे काढला नाही की नवीन काही जी आर आलेला नाही. मला तर असं वाटतं की गव्हर्मेंट हा जे आता कंटिन्यू आपण फॉर्म भरलेला आहे तो क्रॉस चेक करून नंतर ह्यामध्येच पैशांची वाढ करणार आहे. त्यासाठी एकवीसशे रुपयेसाठी काही वेगळा फॉर्म भरायचा नाही आणि असा काही जी आर आलेला नाही अजूनपर्यंत. तर महिलांनी पॅनिक व्हायचं नाही आहे. आणि आतापर्यंत तुम्ही पात्र आहात, लाभ घेत आहात ते ठीक आहे. अगर अपात्र महिला असेल तर त्यांना कुठं ना कुठं त्यांचा फॉर्म रद्द करण्यात ये येणार आहे. आता एक दुसरी गोष्ट, अशी कित्येक महिला असेल ज्यांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाही, तशा महिलांनी जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपण त्यांच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवूया जे करून त्यांना हेल्प होईल आणि काही प्रॉब्लेम असेल तर जरूर आम्ही तुम्हाला मदत करू. ही होती लाडक्या बहिणीसाठी मोठी अपडेट. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.